दारेफळ येथे एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबारात राबवले अनेक उपक्रम. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीत पोहोचवण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दारेफळ येथे पार पडला. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाप्रसंगी सह गट विकास अधिकारी सुनील अंभुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्ष सरपंच श्रीमती सुनीता गोपीनाथ खरबडे ह्या होत्या. या कार्यक्रमास पंचायत विस्तार अधिकारी श्री टी एल कोकरे, अशोक गोलेवार, स्वच्छता विस्तार अधिकारी छत्रपती चव्हाण, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे दादाराव अहिरे, घरकुल विभागाचे अभियंता पालक चव्हाण, मंडळ कृषी अधिकारी A B Solanke, N D Jawale, कनिष्ठ अभियंता माधुरी तोंडाकुरे, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर एस व्ही कान कानडखेडकर, ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती एस एम एस सत्वधर, उपसरपंच गोदावरी शिवाजी भालेराव यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य प्रदीप भालेराव, गोविंद भालेराव, सीताबाई भालेराव, रेखाताई फासाटे, गंगाधर वाल्हेकर, अशोक ठाकूर, देवशाला खंदारे, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जालसुरक्षक, आशा स्वयंसेविका यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी गावातील नागरिकांनी मांडलेल्या समस्यांचं निराकरण गावातच केले. गावात ग्रामपंचायत अभिलेखे तपासणी, आरोग्य शिबिर, पशूंचे लसीकरण, घंटागाडीचे लोकार्पण, घनकचरा व्यवस्थापन इत्यादी प्रकारचे उपक्रम राबवण्यात आले. उपस्थित अधिकारी यांनी चिखली येथील प्लास्टिक संकलन केंद्र कामाची पाहणी केली. आरळ येथे कचरा वर्गीकरण शेडचे भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ए डी पांचाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती एम एस सत्वधर यांनी केले. प्रतिनिधी बालाजी पांचाळ, वसमत, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.